नमस्ते, तर आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत बिग बॉस मराठी विजेता सूरज चव्हाणबद्दल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. लहानपणी आईवडिलांचं निधन झालं, सख्या पाच बहिणी आणि बिग बॉस विजेत्या सूरज चव्हाणचा संघर्षमय प्रवास जाणून घेऊया. अनेक अडचणींवर मात करून सूरज चव्हाणनं गाठलं यशाचं शिखर, संघर्ष ऐकून थक्क व्हाल. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण ठरला आहे. गेल्या काही महिन्यांपासून सूरज चव्हाण महाराष्ट्रातील घराघरातून त्याला तुफान पाठिंबा मिळत होता. यामुळेच यंदाच्या पर्वात सूरज चव्हाणनी बाजी मारली आहे. जवळपास निश्चितच झालं होतं. परंतु तुम्हाला माहिती आहे का, अनेक अडचणींवर मात करून सूरजने हे यशाचं शिखर गाठलं आहे. त्याचा आत्तापर्यंतचा प्रवास जाणून घेऊया, त्याचबद्दल त्याच्या कुटुंबाबद्दलही थोडंफार जाणून घेऊया. सूरज चव्हाण मूळचा बारामतीचा आहे. त्याच्या गावाचं नाव मोढवे असं आहे. आधी टिकटॉक, आता इंस्टाग्रामवरील रील्समुळे सूरज चव्हाण प्रसिद्धीच्या झोतात आलेला आहे. त्याचा जन्म अतिशय गरीब कुटुंबात झाला होता. लहानपणीच त्याच्या आईवडिलांचं निधन झालं. त्यामुळे मोठ्या बहिणीने सूरजचा सांभाळ केला. सूरजने याबद्दल बिग बॉसच्या घरात सांगितलं होतं. तो म्हणाला होता, माझ्या घरातील परिस्थिती प्रचंड वाईट होती. माझ्या वडिलांना कॅन्सर झाला, वडिलांचं त्यामध्ये निधन झालं आणि या सगळ्या धक्क्यातून माझी आई सावरू शकली नाही. या तणावामुळे तिला वेड लागलं. आईला रक्ताच्या उलट्या होत होत्या. तिला खूप त्रास व्हायचा. ती पूर्ण खचून गेली होती. माझी आई आणि आजी एकाच दिवशी वारल्या. सूरजच्या घरात आत्या आणि पाच सख्या बहिणी आहेत. याशिवाय सुरुवातीला अनेक लोकांनी फसवणूक केली, मात्र हळूहळू या सगळ्यातून मार्ग काढत यशाचा हा टप्पा गाठल्याचं सूरजने बिग बॉसच्या घरात सांगितलं होतं. अशा प्रकारे अगदी गरीब कुटुंबातून येऊन सूरजने बिग बॉसच्या घरात आपलं नाव कमवलं आहे.